नमस्कार मित्रांनो, आपल्या MCGM employee update YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठ 1 संदर्भात माहिती घेणार आहोत. म्हणजेच संकलित चाचणी 1 पॅट 1 या चाचणीवरील गुण नोंदणी आपल्याला कशी करायची आहे त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर आपल्या MCGM update YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्हाला या मजकुराच्या पुढील भागाची माहिती हवी आहे का, ज्यात पॅट 1 चाचणी 1 पॅट 1 महाराष्ट्र या चाचणीवरील गुण नोंदणीबाबत संदर्भ प्रगती कार्यान्वयन पत्र क्र. सर्ट वजा 2025/2025 अव्हॅल्युएशन पॅट 5497/2025 दि. 5 सप्टेंबर 2025 समग्र शिक्षा अंतर्गत क्वालिटी इंटरव्हेन्शन 53 रुपये 10 पैसे funds for quality LF innovation guidance अंतर्गत competency based periodic assessment PAT सन 2025 ते 2026. उद्देश: शैक्षणिक वर्षात या शैक्षणिक वर्षाच्या दुसऱ्या सत्रात पहिली आवधिक विद्यार्थी स्थिती निकालदर्शक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित चाचणी 1 पॅट 1 इयत्ता पहिली ते दहावीसाठी सर्व माध्यम सर्व विषय घेणे. गुणांचे स्वरूप: संकलित चाचणी 1 पॅट 1 मध्ये प्राप्त झालेले गुण पाल्यनिरीक्षण व शिक्षकांनी केलेले स्वयंमूल्यन गुण नोंदणी म्हणून विचारात घेतले जातील. नोंदणीसाठी लिंक: संकलित चाचणी 1 पॅट 1 मध्ये मिळालेल्या गुणांची नोंदणी करण्यासाठी एक विशिष्ट लिंक उदा. bit.ly ची लिंक उपलब्ध करून दिली आहे. शिक्षकांसाठी सूचना: प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तंत्रशिक्षण, कृषी, इतर विभागातील सर्व शिक्षकांनी केलेल्या संकलित चाचणी वजा 1 पॅट 1 मधील गुणांची नोंदणी त्या लिंकवर करायची आहे. मुख्याध्यापकांनी, प्राचार्यांनी या नोंदणीची खात्री करायची आहे. अंतिम तारीख: गुण नोंदणी करण्यासाठीची अंतिम मुदत दि. 30 ऑक्टोबर 2025 ते 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. महत्त्वाचा इशारा: दि. 30 ऑक्टोबर 2025 पासून नोंदणी सुरू होईल. शेवटच्या दिवशी 15 नोव्हेंबर 2025 सर्व्हरवर ताण पडण्याची शक्यता असल्याने शक्य तितक्या लवकर नोंदणी करावी. या मुद्द्याव्यतिरिक्त.